दरम्यान पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात ड्रेस कोड लागू करावा असं म्हणत आता मागणी करण्यात आली आहे. मंदिर समितीनं निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. भाविकांकडून भावना व्यक्त करण्यात आल्या आहे. कोल्हापूर येथील श्री महालक्ष्मी देवस्थाननं पारंपरिक ड्रेस कोड लागू केला असून आता पंढरपूरला येणाऱ्या भाविकांसाठीही ड्रेस कोड लागू केला जावा अशी भावना अधिकांश भाविकांनी व्यक्त केली आहे. ही संतांची शिकवण आहे, हीच आपली संस्कृती आहे, त्यामुळे मंदिर समितीनं निर्णय घ्यावा असंही भाविकांनी म्हटलंय.
आपल्या विठ्ठल मंदिरात जे आहे ना, आपले जे वेशभूषा आहे पारंपरिक तीच वापरली पाहिजे. हे जे शॉर्ट वगैरे घालून जातात ना, ते नसलं पाहिजे, त्याच्यावरती बंदी आणली पाहिजे.
विठ्ठल मंदिरात ड्रेस कोड हा झालाच पाहिजे, का तर आपली संस्कृती, भारतीय संस्कृती ही परदेशातील लोक जपायला लागलेत, त्यामुळे आपणही मुळात इथं राहून आपली संस्कृती जपलीच पाहिजे. आपला वारसा आपणच चालवला पाहिजे, तरच आपण जगासमोर आदर्श मांडू.
कोल्हापूर तीर्थक्षेत्रामध्ये ड्रेस कोड लागू केलेला आहे, तसंच हे पंढरपूरमध्ये सुद्धा लागू करावं. ही आमची सर्व मराठी संस्कृती ही टिकून राहिली पाहिजे, त्यासाठी संतांची ही शिकवण आहे, तरी हे कंपल्सरी पाळावं सगळ्यांनी.
आपली जी संस्कृती आहे ती आपल्याला पाळावं लागेल. आपल्याला आपली संस्कृती पाळणे हे गरजेची आहे. त्यामुळे आपल्याला तो ड्रेस लागू करा, आपला ड्रेस लागू करावा लागेल.